बांगलादेशमधील सत्ता पालटा हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केले जातात केंद्र शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवावी आणि त्याचे संरक्षण करावे या मागणीसाठी यवला सकल हिंदू समाज यांच्या वतीनं तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले या निवेदनावर शेकडो हिंदू बांधवांच्या सया असून या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे ॲडव्होकेट शैलेश भाऊसार यांनी सरकारकडे बांगलादेश मधील हिंदूंच्या संरक्षणाची मागणी केली आहे बांगलादेशामधील जो आता फक्त विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या नावाखाली हिंदूंचा जो नरसंहार चालू आहे हिंदू धर्मातील अनेक महिलांवर बलात्कार केले जातात त्यांचे घर लुटले जातात त्यांचे घरदार च संरक्षण होत नाहीये आणि सर्व तिथला जवळ दीड कोटी हिंदू अल्पसंख्याक असून तिथं बहुसंख्याक मुस्लिम समाज आहे परंतु तिथला दीड कोटी हिंदू हा अत्यंत भयभीत झालेला आहे आणि त्या भयभीतपणामुळे त्याच्यावर खूप मोठा अत्याचार चालू आहे तर तो अत्याचार थांबवावा आणि त्यांना हिंदूंना न्याय मिळावा आमच्या केंद्रीय सरकारनी त्यावर लक्ष द्यावं आणि बांगलादेशावर जास्तीत जास्त दबाव आणून हिंदू सुरक्षित राहील कसे असा यासाठी आम्ही सगळे निवेदन देत आहोत तसंच काल येवला शहरातील एक प्रकार घडला येवल्या शहरामध्ये सुद्धा जातीय तेढ निर्माण होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनमध्ये एक मोठा जमसमुदाय जमला आणि त्यांनी तथाकथित काही गोष्टींबाबत गुन्हे दाखल करावे म्हणून सगळ्या पोलिसांना व तिथल्या आजूबाजूच्या रहिवासी असलेले हिंदूंना वेठीच धरलं जवळजवळ रात्री अकरा वाजेपासून तर पहाटे साडेतीन वाजेपर्यंत तिथल्या सर्व हिंदूंना वेठीच धरलं त्याबाबत सुद्धा आम्ही निषेध करत आहोत आणि असा प्रकार परत परत होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी म्हणून आम्ही सर्वांना विनंती करत आहोत तसंच जे बांगलादेशामध्ये हिंदूंवर जे अत्याचार झालेत तसेच कालचे जे प्रकार झालेत त्याच्या त्याच्या आमच्या तिथलं बी हिंदूंचं संरक्षण व्हावं आणि एवढ्या शहरातलं सुद्धा हिंदूंचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही तहसीलदार साहेब यांना आज रोजी